नैसर्गिक व मानवनिर्मित आपत्तीची नावे सांगतात. स्तर आहे पूर्व माध्यमिक स्तर आणि क्षमता आहे आपत्तीविषयी ज्ञान आहे, नैसर्गिक व मानवनिर्मित आपत्तीचे वर्गीकरण करतो. अध्ययन निष्पत्तीमध्ये आपत्तीची नावे सांगतो, आपत्तीचे प्रकार सांगतो, आपत्तीच्या वेळी करावयाच्या उपाययोजना व प्रसंगावधान सांगतो.
आता यामध्ये ज्ञानावर आधारित प्रश्न आहेत. रिमेंबरिंग. आपत्तीचे प्रकार सांगा, नैसर्गिक आपत्तींची नावे सांगा, मानवनिर्मित आपत्तींची नावे सांगा, नैसर्गिक आपत्ती प्रतिबंध दिवस केव्हा साजरा करतात. आकलनवर आधारित प्रश्न आहेत. अंडरस्टँडिंग. प्रथमोपचार पेटीतील साहित्याची नावे सांगा. आपत्ती व्यवस्थापन म्हणजे काय? आग लागली तर काय करावे? उपयोजनमध्ये, अप्लाइंगमध्ये प्रश्न आहे, नैसर्गिक आपत्तीची कारणे व उपाययोजना लिहा. आणि विश्लेषणमध्ये आहे, किरकोळ भाजल्यास कोणत्या उपाययोजना कराल. मूल्यमापनमध्ये आपत्ती व्यवस्थापनाचे कार्य लिहा. पोलीस नियंत्रण कक्ष, रुग्णवाहिका यांचे दूरध्वनी क्रमांक सांगा. सृजनशीलता, क्रिएटिव्हिटीमध्ये प्रश्न येईल, सर्पदंश टाळण्यासाठी कोणती उपाययोजना कराल? भूकंप होण्यापूर्वीची सूचना देणाऱ्या यंत्राची माहिती लिहा. आणखीन क्रिएटिव्हिटीवर आधारित प्रश्न येईल, आपत्ती व्यवस्थापनावर आधारित भित्तीपत्रक, घोषवाक्य, जाहिरात तयार करा. ह्याचं उदाहरण आम्ही इथंच तयार केलं घोषवाक्य: उडता आगीचा निखारा, घोंगडी पांघरा, कातडी बूट वापरा, सर्पदंश टाळा.